समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानत आपल्या प्रभागाचा विकास हाच आपला ध्यास असे मनाशी बाळगत आपला वाढदिवस हा देखील जनमानसाच्या सेवेसाठी व्हावा या उद्देशाने शिवसेनेचे माजी नगरसेवक जगदिश गवते यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक व आरोग्यविषयक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये इलठणपाडा येथील प्रबोधनकार ठाकरे विद्यालय नवी मुंबई महानगरपालिकेच्या मीनाताई ठाकरे रक्तपेढी अंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये असंख्य युवकांनी सहभाग घेत आपले अमूल्य रक्तदान केले. यावेळी जगदिश गवते यांनी सर्वांचे स्वागत करत त्यांना प्रशस्तीपत्र दिले. तसेच रामनगर येथील जनसंपर्क कार्यालयात नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन केले होते, ज्यामध्ये अनेक लाभार्थ्यांनी आपल्या डोळ्याची तपासणी करत शिबिराचा लाभ घेतला. तसेच इलठणपाडा या ठिकाणी शौचालयाच्या पाणी प्रश्नासाठी बोरवेलचा शुभारंभ श्रीफळ वाढून केला. तसेच आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस हा प्रभागातील चौका चौकात, घरोघरी, दिघा, ईश्वरनगर, रामनगर, बालीनगर या भागात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यावेळी स्थानिक महिलांनी जगदिश गवते यांचे औक्षण करत त्यांचा वाढदिवसाचा केक कापत त्यांना भरवला. यावेळी त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
पहिली गोष्ट म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त दरवर्षी असा ब्लड डोनेटचा कार्यक्रम घेत असतात. असे वर्षातून अनेक ते कार्यक्रम घेत असतात. त्यांच्या मार्गदर्शनामधून आज या मराठा मंडळामध्ये सुद्धा की मोफत निव्वळ दहा रुपयामध्ये दंतचिकित्सा शिबिर दर मंगळवारी आणि दर गुरुवारी त्यांचं चालूच असतं आणि खूप उत्तमरित्या या स्थानिक लोकांना आज ऐरोलीत जाण्यापेक्षा त्यांना इथंच ट्रीटमेंट दिली जाते. आणि आज ब्लड माध्यमातून मी सकाळपासून या ठिकाणी बघतो पाहतोय की तरुण मुलांचा या ठिकाणी चांगलं योगदान या त्यांना लागतंय, ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
सर्वप्रथम माझे आधारस्तंभ जगदीशभाई गवते यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज रामनगरच्या इथे पण डोळे चिकित्सा शिबिर व इथे इलठणपाडा इथे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं आहे. तसंच जगदीशभाईंच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये खूप काही सामाजिक उपक्रम राबवले जातात, याबद्दल आम्ही त्यांचं सर्व नागरिकांच्या वतीने व युवकांच्या वतीने आभार मानतो.
असंच त्यांचा सहकार्य आम्हाला लाभत राहो आमच्या प्रभागाला व आमचाही त्यांना असंच सहकार्य लाभत राहील हेच प्रार्थना करतो व त्यांना परत एकदा वाढदिवसाचं खूप खूप आयु उदंड आयुष्य लाभो हेच प्रार्थना करतो.
याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे विजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली देखील केक कापण्यात आला. यामध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी, युवकांनी आपली उपस्थिती दर्शवत आपल्या लाडक्या नेत्याला अनोख्या रीतीने शुभेच्छा दिल्या. याविषयी जगदिश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून विविध सामाजिक उपक्रम आणि कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज हिल्टनपाडा येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. येथे मोठ्या प्रमाणात युवक वर्गाने प्रतिसाद दिला असून आतापर्यंत तीस ते चाळीस लोकांचं रक्तदान झालेलं आहे. त्याचबरोबर रामनगर येथे चष्मे डोळे तपासणी आणि चष्मे वाटपचं शिबिर आहे. त्यानंतर येत्या रविवारी ईश्वरनगर येथे फुल बॉडी चेकअप त्या आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत मोफत ऑपरेशन आणि त्याबद्दलचा सल्ला असे विविध सामाजिक कार्यक्रम आणि मेडिकल कॅम्प राबवण्यात आलेले आहेत. वाढदिवस प्रत्येक जण साजरा करतो, परंतु वाढदिवस साजरा करत असताना आपण स्वतःच्या मौज मजेसाठी किंवा ह्याच्यासाठी न साजरा करता की आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे, समाजाचं आपण काहीतरी घेतो तर समाजासाठी आपलं योगदान असलं पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि त्यासाठी आमचे सहकारी, माझे सहकारी नगरसेवक बहादूर बीच साहेब, माझे आमचे येथील ज्येष्ठ समाजसेवक सत्यवान साळवी साहेब, रोहन पवार, राहुल निर्मळ, अभिषेक राय, सुनील जांगळे साहेब असे विविध सगळेच माझे सहकारी या कार्यक्रमाला आज उपस्थित आहेत. माझे सहाय्यक शैलेश पाटील यांनी सगळी मेहनत घेऊन सागर गायकवाड हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी माझ्या सहकाऱ्यांचे धन्यवाद मानतो आणि आपण प्रत्येकाने असं काहीतरी समाज उपयोगी काम केलं पाहिजे असं मी समाज समाजाला संदेश देऊ इच्छितो. संकल्प संकल्प काय नाही, आपण लोकांच्या उपयोगी कसं पडू पडू हाच माझा संकल्प आहे. आपलं आयुष्य हे आम्ही लोकांसाठी वाहिलेलं आहे आणि नेहमीच लोकांच्यासाठी आम्ही लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असतो.